श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. यंदा 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. महाकुंभ मेळ्याचे दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबतच गुरुची नववी दृष्टी या सर्वांवर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव राजयोग तयार होईल. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होईल. तसेच मौनी अमावस्येला पिंडदान आणि तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. हे कर्म पितृदोषापासून मुक्ती देणारं आणि घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यास सहाय्यक ठरतं. मौनी अमावस्येला गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मौन व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारच्या पापातून सुटका होते. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठी नाही, तर हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या 3 पिढ्याचा पितृदोष तर संपणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये घरातील इडापिडा, नजरबाधा, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 5 वाजून 30 मिनिटापासून ते 6 वाजून 22 मिनिटापर्यंत असणार आहे. या काळातच आपल्याला स्नान ही करायची आहे. या काळात केलेल्या स्नानामुळे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या कोणत्याही पूजेने, सेवेने तसेच उपायांचा आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच पितृदोष असे म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनामध्ये निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकटे, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. तसेच आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. म्हणजे मुलं अचानक आजारी पडतात, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. बऱ्याच आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. आणि जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून तुम्हाला दही भाताचा हा प्रभावी उपाय जो आहे तो मौनी अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. मौनी अमावास्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, स्नान करायचे आणि स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर सकाळीच आपल्याला काही छोटे छोटे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा किंवा कोणताही सेवा जी आहे ते आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना त्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडेसे काळे तीळ हे अर्पण करायचे. असं केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. तसेच आपल्याला आवर्जून आपल्या घराला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पाणी जे आपण फरशी पुसणार आहे त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, चिमूटभर हळद आणि थोडीशी आपल्याला खडे मीठ टाकून आपल्या घराची फरशीही पुसून घ्यायची. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वार आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जे आहे आपल्याला थोडंसं हळदी टाकून पाणी जे आहे ते शिंपडून घ्यायचं आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर थोडं दोन्ही साईडला जे थोडं थोडं जल हे टाकून घ्यायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की अमावास्येच्या दिवशी आपले पित्र मृत्यूलोकातून भूतलावर येतात आणि ते आपल्या उंबरठ्यावर असतात आणि जेव्हा आपण असं हे जल आपल्या उंबरठ्यावर शिंपडतो त्यामुळे आपले पित्र ते जल ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला मौनी अमावास्येच्या दिवशी रात्री सर्व काम आटपून झाल्यानंतर, आपलं जेवण वगैरे सगळं जेवून झाल्यानंतर, स्वयंपाकघर आवरून झाल्यानंतर आपल्याला झोपायच्या अगोदर करायचा आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर भात जो आहे तो शिजवायचा. भात शिजवताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल आपल्याला टाकायचं नाही, नुसता भात हा शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजून झाल्यानंतर आपल्याला एक प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या पुठ्ठ्यावर काढू शकतात किंवा द्रोणमध्ये काढू शकतात किंवा अगदी पेपर प्लेटमध्ये काढून ठेवला तरीही चालणार आहे.
भात थंड झाला की त्यावर आपल्याला 2 ते 3 चमचे दह्याचे टाकायचे, त्याचबरोबर थोडेसे आपल्याला काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. तसेच त्या भातावर आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकूसुद्धा टाकायचं. त्यानंतर हा भात आपल्याला तिकडनं उचलायचा आणि आपल्या घरामध्येच आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या दक्षिण दिशेला आपल्याला नेऊन ठेवायचा आहे. तसेच त्या भाताजवळ आपल्याला एक ग्लासभर पाणीसुद्धा ठेवायचं आहे. आता आपल्याला दक्षिण दिशेला हात जोडून तिथेच बसायचं आहे आणि आपल्याला 21 वेळा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर त्यांचं स्मरण करायचं आहे आणि हात जोडून मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याकडनं कधीही कोणत्याही प्रकारची चुका होणार नाही, त्यांचं आपल्याला कायम स्मरण राहील. अशा रीतीने आपल्याला बोलायचं. तसेच आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला दक्षिण दिशेला नमस्कार करून आपल्या पितरांचं स्मरण करायला लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा दही भात जो आहे तो तिकडनं उचलायचा आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला हा दही भात जो आहे तो फिरवून घ्यायचा. तसेच आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला हा दही भात जो आहे तो उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा दही भात जो आहे तो आपल्या घरामध्ये जे बाथरूम असतं त्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायचं. पण एकदा दही भात बाथरूममध्ये ठेवलं की त्यानंतर आपल्याला ते बाथरूम वापरता येणार नाही. आता बरीच लोकं म्हणतात की आमच्याकडे 2 बाथरूम नाही आहेत, आमच्याकडे एकच बाथरूम आहे, मग आम्ही काय करायचं? मग तुम्ही काय करा, ते बाथरूममध्ये दही भात ठेवल्यानंतर त्या दही भातावर आपल्याला एक बालदी जी आहे ती उलटी करून ठेवून द्यायची आहे. त्यानंतर तुम्ही बाथरूम वापरू शकतात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. संपूर्ण रात्रभर हा दहीभात आपल्याला बाथरूममध्येच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, आपल्या घरातले इतर सदस्य उठायच्या अगोदर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळ न करताच आपल्याला हे दहीभात तिकडनं उचलायचं आहे. तसेच आपण जे दक्षिण दिशेला एक ग्लासभर पाणी ठेवलेलं ते सुद्धा आपल्याला घेऊन आपल्या घराच्या बाहेर यायचं आहे. आता हे ग्लासमध्ये जे पाणी आहे ते आपल्याला घराच्या बाहेर नेऊन टाकून द्यायचं आहे. तसेच हे जे दही भात आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक किंवा गाय, कुत्रा कोणी पण येऊन हा भात जो आहे तो खाऊन टाकतील. किंवा तुम्ही हा दहीभात बाहेर घेऊन जात असेल तर वाटेत तुम्हाला कुत्रा भेटला, गाय भेटली तर त्यांच्या पुढे आपल्याला हा दहीभात जो आहे तो ठेवायचा आहे. तसेच तुम्हाला हा उपाय करताना एक गोष्टीची आवर्जून काळजी घ्यायची की हा उपाय करताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे. एकदा दहीभात आपण ठेवला की मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आणि स्वच्छ आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो मौनी अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 3 पिढ्याचं पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा आहे, नजरदोष, शत्रुबाधा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.